जाऊ खाली. हो, बाटली उचलताना ग्रुप काढायचा नाहीये. चला ग्रुप बनवा. चला पुढचा. तुम्हाला गोल फिरायचंय बाटली उचलण्यासाठी. बाटली उचलण्यासाठी ऐका, ग्रुप दत्ता तिथं उभा राहा. बाकी कुठला ग्रुप सुटला तर सांग रे. चला पुढची पुढची. अरे चला ना पटपट. हो चला पटकन, ज्यांचा ग्रुप झालाय चला. पाच ग्रुप होतील आता, पाच बाटल्या वाढवाव्या लागतील. चला बाकी मागे एक. हा चला एक नाही, चौघीच्या हातात बॉटल पाहिजे. अजून एक ग्रुप लागतो इथं. अहो एक ग्रुप पाहिजे. चला अंतर वाढवा. बाटली उचलताना ग्रुप सोडायचा नाही. बाटली उचलताना ग्रुप सोडायचा नाही. बाटली बाटली उचलताना एक दोन तीन चारच आहेत, बरोबर आहेत की? बारा बाटल्या आहेत. बाटल्या उचलताना ग्रुप सोडायचा नाहीये. बाटल्या उचलताना ग्रुप सोडायचा नाहीये. ओके. बाटली उचलताना ग्रुप जरी सोडला तर चारच्या चार आउट झाल्या. या जीवाची झाली दैना, रात्रीला मला झोपच येईना, मी तुझा झालो मजनू, इश्क झालाय मला गंजी. चला कॅमेरा. या जीवाची झाली दैना, रात्रीला मला झोपच येईना, मी तुझा झालो मजनू. हा ग्रुप आला. हा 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 चला बाकीच्या बाटल्या सोडा. ह्या ज्या चला इकडे चौघी. ऐक ना ए भाई, ए इथून घे, कारण की इथून मुवमेंट मिळते. बघा हे नवीन आहे, तीन दिवसात कॉपी होते युट्यूबला टाकल्या टाकल्या. चला खाली, बक्षीस नाही, फायनलला गेलात फक्त. चला पुढच्या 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 पुढच्या. चला पटकन, ग्रुप तयार आहेत पुढचे. चला बहिणी खाली घ्या, आउट झाले. चला ग्रुप बनवा. चला पटकन पटपट पट. चला पहिला ग्रुप, सेकंड ग्रुप चला, सेकंड ग्रुप चला. चला बहिणी इथं पटकन. अरे या ना, तुम्ही या ना इकडं प्लीज. चला इकडं, चला इकडं चौघी चौघी चला इथं. उलट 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 उलट. चला पलीकडे चला. चला पुढच्या चार, पुढचा ग्रुप तयार ठेवा, लगेच तयार ठेवा तुमचा. चला रेडी. चला ना इकडे या, चला इकडे या, चला इकडे या. नाही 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 नाही, हात हे करायचं मॅडम. हा हात हे करायचं आहे, हात पकडायचा आहे, पकडा. रेडी. मी हात वर केला की चालू करायचा. पोर होते मी जवान झाले, होऊ लागे ती सुगंधी धुंद काया मी देते तुला तू बोलले बावळा मी मर्द करील हे मिठीची हीच खरील रे इशारा इश्क सारा ये ना माझ्या फुला. आता येस, या चौघी आल्या या. चौ चारी बाटले त्यांच्यापाशी पडू द्या ना. या तुम्ही जिंकलात, चला या लगेच खाली जावा, खाली जावा खाली. चलो नाही जे जी जिंकला तो ग्रुप बाटले द्या आणि माघारी जावा. चला पटकन पटकन चला. पुढच्या चारचा ग्रुप कोण आहे? पोरगी ही पोरगी असली ही मनात बसली, तिचा नखरा पाहून काळीज माझं काळीज
मनात बसली पोरगी असली.
धन्यवाद. अय, अय, तुम्ही सोडा, तुम्ही सोडा. इकडे निळी साडी त्या ग्रुपमध्ये जावा. तुम्ही बारक्या बारक्या ह्यांचं काय कार्यक्रम करून टाकचाल? नाही नाही नाही, एक बदलायला पाहिजे ना. मेळ बसेल का तुम्ही सांगा बरं. चला रेडी, चला यानंतर धिंगाणा घालून मोकळं होऊया. रेडी, वन टू, उचल बघ्या. स्टॉप स्टॉप स्टॉप. ए जाताल खाली ये. चला चौघी. वा वा वा, चला. नाही नाही जे आले चलो बाकीच्या खाली चला. पुढचा अक्का लाडू उभा करा, अक्का लाडू. वहिनी भारी दिसताव की. सगळ्या बारक्या बारक्या गोळ्या केल्या एवढ्या एवढ्या, तीस किलो पस्तीस किलो चाळीस किलो, त्यात मी नव्वद किलो सोडलं मध्येच. हा ना. चला आऊट झालेले खाली जा प्लीज. ग्रुप बनवा ना तुमचा, ग्रुप बनवा ना. ऐका, तुम्ही गोल फिरताय ना तर याच बाईने बाटली द्यायची मागे, गोल फिरायचं, त्या बाईनं मागे द्यायची, गोल फिरायचं. सिंपल आहे ते. हात सोडू नका, हात सोडू नका. चला मागे सारखा. क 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 नाही, हे हा ग्रुप आउट, हा ग्रुप आउट, हा ग्रुप आउट, हा ग्रुप आउट, आउट आउट.
हा, शिक्का देणार आहे हो.
द्या ना, द्या ना मग.
Yes, thank you. चला लास्ट राऊंड, लास्ट राऊंड हा. चला बस झाल्या, चला पटकन. नहीं नहीं, जो सबसे पहले आए थे उनको लेना था, आप लेट आए.
नहीं, पहले से आ गए, हम लोग जीत गए.
कौन कह रहा है?
चारों.
चारों बोल रहे, चारों को बोलना घर जाओ. अरे नहीं, बोला नहीं, उनको लगाया क्या? त्यांना कोणाला मारला शिक्का? नाही.
चारों लोग आओ ना.
ए नहीं नहीं नहीं, ऐसा कैसा, जो पहले आएंगे उसके लिए था. बैठो, ऐसा चल उभा कर. चल भाऊ, डान्स कडे वळूया पटकन आता. चला राहिलेला ग्रुप, राहिलेले सगळे ग्रुप उभा राहत. चला पटकन. या जीवाची झाली दैना, रात्रीला मला झोपच येईना, मी तुझा झालो मजनू, इश्क झालाय मला. दिलाचा गुल आता मोडू नको, मन माझं भरोसे सोडू नको. फुल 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 ए वा, हाय, छान आहे, छान आहे बाक्या बरं का. ह्यात शंभर दीडशे काढता येते आहे का नाही? चांगलं आहे, धन्यवाद. चला आता यानंतरचा गेम आहे डान्स. डान्सच्या गेममध्ये कोणाला भाग घ्यायचा? झिंगट गाण्यावर डान्स करायचा आहे. दहा जणींना बक्षीस, दहा दहा बक्षीस. डबल असाल, आउट झालेले असाल, कशी असाल, या.
लग्न झालेल्या महिला फक्त. चला.
लग्न झालेल्या या. तुम्ही येऊ नका आता, तुम्ही लगेच येऊ नका. चलो शिंदे ब्रदर्स, चला चला पटपट पटपट पट. डान्स गेमच डान्स आहे, डान्सच गेम आहे. या या लवकर या, लवकर या. डबल असाल, ट्रिपल असाल तरी चालेल, काय अडचण नाही. Stage stage model, stage model. पेनचं पेनचं काय केलं? येस, एकूण पंधरा आहेत ना, पाच घेऊन ये. आद्या तिथनं पाच पैठणी घेऊन ये. हो चला चला पटपट या. डबल असेल तरी पण चालेल, या. गेमच डान्सच आहे. शेवटाकडे वळूया, शेवटचा अर्धा तास. चला पटपट पटपट पट. चला भेटून घ्या. आदरणीय डॉक्टर साहेबांना विनंती. चला या या या, अजून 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 या, अजून या. चला चला, येऊ द्या, चालतं काय नाही, करू द्या. आता एन्जॉय करायचं फक्त, येऊ द्या. नाही कुकर दिलाय ना तुम्हाला, येऊ द्या, येऊ द्या, खेळू द्या. चला काय अडचण नाही. चला याच्यामध्ये दहा जणीला पैठणी आहे, सॉरी पाच जणीला पैठणी आहे. या चला, तुम्हाला एक बक्षीस दिले, डबल देत नाहीये. चला पटपट, चला लवकर, अजून अजून चला. पाच पैठणी द्या तिथल्या.
चला, ज्यांना ज्यांना डान्स करायचा आहे, मी पाच जणींना निवडणार, ज्यांना पाच पैठणी. मी पाच जणींना निवडणार, त्यांना पाच जणीला कुकर. दत्ता सर, मला पेन हवाय, काहीतरी मॅनेज करा ना, मार्कर किंवा पेन. रेडी? करायची सुरुवात. नजर तेरी लागी, मैं दीवानी हो गई, हाँ दीवानी, हाँ दीवानी,
मस्तानी हो गई,
हो गई. जो मेरा मानी तो मैंने भी था, कहाँ थी मैं देखो कहाँ चली आई.
कहते हैं ये दीवानी
मस्तानी हो गई,
हाँ दीवानी, हाँ दीवानी,
मस्तानी हो गई. मशहूर मेरे इश्क की कहानी हो गई,
जो मेरा मानी तो मैंने भी ठानी,
कहाँ थी मैं देखो कहाँ चली आई.
कहते हैं ये दीवानी मस्तानी हो गई,
हाँ दीवानी, हाँ दीवानी, मस्तानी हो गई. राजा को रानी से प्यार हो गया, पहली नजर में पहला प्यार हो गया. मेरे जिगर दोनों घायल हुए, तेरे नजर दिल के पार हो गया. राजा को रानी से प्यार हो गया.
इसी दिन बनूंगी
राजा की रानी,
जरा फिर से कहना,
अभी तो मिले हो, अभी तुम ना जाना, कि दिल बनेगा
तुम्हारा दीवाना।
जरा फिर से कहना,
जरा फिर से कहना,
कमाल कर गई, उठी वो एक बार तो सवाल कर गई.
तेरे दिल की धड़कन मैं दिल में बसा लूंगा, मेरा दिल कहता है मैं तुझे
अपना बना लूंगा.
जरा फिर से कह, जरा फिर से कहना,
फिर से कहना. मी आता दहा जणी निवडल्यात फिरून, की त्या दहा जणींना दहा बक्षीस आहेत. आता पैठणीसाठी निवडणार आहे डान्स परफॉर्म वरती. शोरी डिले मला तुझं भारत.
कलर आणि तुझा उमेदवार ग, तुझ्या एकमतासाठी माझं काळीज. पॅड वाढवा थोडस दादा. तुझ्या एकमतासाठी माझं काळीज. भाभी भाभी पुढे या. जवा बघतीस तू माझ्याकडे, जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं. चष्मा. जवा बघतीस तू माझ्याकडे, तीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. मला म्हणलं तुझा वार मध्ये तुझा उमेदवार, तू एका मतासाठी माझं काळीज तुटतंय, तुझ्या मतासाठी माझं काळीज तुटतंय. बघतीस तू माझ्याकडे, जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय.
एक सेकंड प्लीज, मागे सरका आणि खाली बसा.
मागे सरका.
मागे सरका.
मागे सरका. बाई सुटला माझा पदर.
खाली बसा. बाई मी खाली बसा, खाली बसा. कुणीच उठायचं नाही.
बस बस. येस, रेडी? सगळे सगळे बघूया कोण भारी करतंय. Yes, you also dance. थांबा ना, थोडं थंड घ्या. पॅड बंद आहे दादा, पॅड वाजव वाजव एकदा. पॅड वाजव, मजा नाही अजून. रेडी? बाई सुटला माझा पदर बाई. ए, खाली खाली कोण उठायचं इथे तुम्हाला?
कुणीच उठायचं नाही प्लीज.
उठायचं कुणीच नाहीये. बाई सुटला माझा पदर बाई नव्हते भानात. बाई सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात.
आन
रेडी रेडी. अरे उठायचं नाही रे. अरे काळूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात. अरे
काळूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात, काळूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात,
काळूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. सुटला माझा पदर बाई मी. अरे काळूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात.
काळूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात, काळूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात,
काळूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात. काळूबाईचं आई आला उभे.
वार माझ्या.
देव बाया म्हणलं देवच आला. काय थांबा थांबा. हा हे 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 तुम्ही नाही होत, दोन मिनिटं थांबा हो. हो ये घ्या. हो माझ्या इकडे सई त्यांना एक बोलू त्यांना. अजून नाही चार गाणी होते, नका काळजी करू. इथे इथं अरे अरे कुठला देव आला होता? देवी डायरेक्ट पैठणीच मागायला लागली ह्यांची. हात पुढं करा. सह्याद्री ये बरं.
ये
सह्याद्री ये इकडं.
हो,
मागे येऊन गेलो, माझं लक्ष सगळीकडे आहे. सगळी गाणी वाजतील, दोनच मिनिटं द्या मला, दोन मिनिटं, दोन मिनिटं द्या, सगळी गाणी वाजवतो तुमची. सह्याद्री यांच्याबद्दल काय वाटतंय तुला?
मला असं वाटतंय आपण हे सगळ्यांना पण एक संधी दिली पाहिजे डान्सची.
द्यायची?
हा,
माऊली तुम्ही मला तुमचा दीर समजा, भाऊजी समजा, भाऊ समजा, मुलगा समजा. आयुष्य पुन्हा नाहीये, पुन्हा इथे येण्याची संधी नाहीये. आजचा दिवस आहे, आजचा चान्स आहे. फक्त एक विनंती, ज्याला वाटतं ना की मी महिला आहे, मी एक बाई आहे आणि मला माझ्यासाठी जगायचंय आज, त्यांनी जागेवरती उभं राहत. सगळ्याच जणी, सगळ्या महिला दोन मिनिटं उभं राहत, काहीच करू नका, फक्त उभं राहत. सगळ्या महिला, सगळ्या जेवढे इथं महिला आहेत, सगळ्या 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 जागेवर उभं राहत. सग आय बाई बक्षीस ऐका ना, मेल्यावर येत नाही, आनंद सोबत येतोय. शांत राहा, ते जागा बघितलंय मी मागे. आता यांना निवडलं ना त्या चष्मावाल्याच्या बाजूच्या. हेच थांबा,
अजून आमची चार माणसं मागं आहेत शिक्के मारायला.
ऐका ना, दोन्ही हात वरती करा सगळ्या जणी, सगळ्या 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 जणी. हॅलो, गुलाबी साडी लाले लाल, वर हात सगळ्यांनी दोन्ही हात वरती करा. ड्रोन आहे का? पटकन ड्रोन जम्प करा. केलंय का जम्प दादा? ड्रोन ड्रोन पटकन. अय दादा कॅमेरेवाले ड्रोन जम्प करा ना प्लीज. ऐका ना, दोन्ही हात वरती करा. परमेश्वराकडे दोन्ही कडे दोन्ही हात वर करून करा. माऊली, आयुष्यात पुन्हा संधी मिळेल नाही मिळेल, पण आज मिळाले मिळाले संधीचं सोनं करा, कारण की तुमचा आशीर्वाद त्यांना मिळणं गरजेचं आहे. म्हणून सांगतोय की यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो, तो हात म्हणजे तुमचा आहे आणि तुमचा आशीर्वाद त्यांना मिळावा आणि त्यांच्या सगळ्या मनोकामना पूर्ण व्हाव्या यासाठी दोन्ही हात वर करून आशीर्वाद द्या. देवाकडे मागणं मागा. तुम्ही लाडक्या बहिणी आहेत, माझ्यासाठी बहिणी आहेत, त्यांच्या इच्छा पूर्ण व्हावी म्हणून मागणं मागा. आणि माऊली, बाई पण सांगण्याची गोष्ट आहे तर बाई पण जगण्याची गोष्ट आहे, हे सांगण्यासाठी खास मी इथं आलो होतो. दोन्ही हात वर करा. जगाच्या पाठीवर कितीतरी पुरुष मोठा झाला, तुमच्याशिवाय होऊ शकत नाही, कारण की माऊली तुमचा आशीर्वाद पाहिजे आणि प्रत्येक पुरुषाला तुमच्या उदरातनं जन्म यावं लागतं. तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत, तुम्ही आहात म्हणून आम्हाला आनंद आहे. माऊली, तुम्हा सगळ्यांना इथून नतमस्तक होतो, सांगतो आयुष्यात आज जगलात ते लक्षात राहील असं जगून घ्या, पुन्हा संधी नाहीये. रेडी? हात वरती सगळ्यांचे. हात खाली करणाऱ्या व्यक्तीला पुढच्या आयुष्यात हात नाही मिळणार, एवढी गॅरंटी देतो. रेडी? डिले. बाई पण भारी देवा, बाई पण भारी रे, बाई पण भारी देवा, बाई पण भारी रे, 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 रे. बाई पण भारी देवा, बाई पण भारी रे. अरे संसार संसार जसं तवा चुल्यावर, आणि हाताला चटका मग मिळते भाकर. सगळे सगळे बाई पण भारी देवा, बाई पण भारी. सगळे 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 बाई पण भारी. बसू नका, बसू नका. बसलं की लगेच मरतय बघा, रोग आलाय, जवळ आलाय, डॉक्टरांना विचारा वाटलं तर. दोन्ही हात वरती, जे बसले त्यांना उठवा, दोन्ही हात वरती करा. तुमचा आणि माझा आवाज एक झाला पाहिजे आणि परमेश्वराला साकडं करायचंय की कुठलाच रोग येऊ नये, कुठलाच आजार म्हणजे जे होतंय ते होऊ नये आणि सगळे निरोगी राहावे म्हणून परमेश्वराकडे साकडं करा. आणि आदरणीय डॉक्टर साहेबांना उदंड आयुष्य लाभो, त्यांच्या परिवाराची इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्या एवढी एकदा प्रार्थना करतो. दोन्ही हात वरती. रेडी? माझ्या बरोबर ठेका धरायचा बघा, विठ्ठल विठ्ठल. रेडी? माझ्या बरोबर. रेडी? ए ए हे हकल नाही यार, काय ताप द्यायला ते, इरिटेट होतं रे समोर असल्यावर. ए ए बरा थोबड बंद करे, नाही घरी पळ, शांत बस. चल रेडी? गाण्यासोबत विठ्ठल विठ्ठल. तुमचा आवाज पाहिजे, तुम्ही आणि मी दोघांचा आवाज. रेडी? विठ्ठल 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 विठ्ठल. रेडी? विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल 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 हरी ओम. झालं झालं.
विठ्ठल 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 हरी ओम. जागा जागा. ए विठ्ठल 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 सगळे. ए बोला विठ्ठल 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 विठ्ठल. चालला गजर जाहलो आधी लागली नजर कळसाला, समीपही दिसे पंढरी. व्हावे आता सगळे सगळे. घेई टीकया माऊली तुझ्या पायरी देवी तो माता. हात वरती. माऊली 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 माऊली. ए, सगळे माऊली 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 माऊली. ए, विठ्ठल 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 विठ्ठल. बोला पंढरीनाथ भगवान की. ऐका, बसू नका, ऐका ना, आता थोडं बाहेर पडा. म्हणजे घराच्या बाहेर पडलात ना, त्या कंपाऊंडच्या बाहेर पडा ना, आज जगून घ्या. एक पंचवीस बक्षीस इथं आणून ठेवा, मी इथून ठरवणार कोणी भारी केलं. आता दोन्ही हात वरती, बाहेर निघा, सगळंच करायचं आपल्याला, आता जगायचंय. हात वरती करा दोन्ही, हलगी दत्ता पहिले. आता मोबाईल कॉल लावणार आहे माझ्या बरोबर, फक्त फॉलो करा, माझी गॅरंटी आहे पुढचे सहा महिने तुम्हाला दवाखान्यात जायची गरज नाही पडणार. तसं डॉक्टरांकडे जावा, पण हात वरती करा. रेडी? सगळे सगळे दोन्ही हात वरती, हलगी पहिली करायची सुरुवात. ज्यांना ए दोन मिनिटं, ज्यांना भारी करा त्यांनी पुढे या, ज्यांना भारी करायचं त्यांनी पुढे या. चलो रेडी? बक्षीस जिंकायचं त्यांनी इथे या. बरं ऐका की ज्यांच्या हातावर रेष नाही मारले ते खाली या बरं, इथं फुगड्या पण खेळता येतील. खाली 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 बाई, इथून जा की, इथून कुठं उडी आणती, या बरं इथं खाली, म्हणजे इथून दिसल तरी कोण भारी करतंय. इथं मला काय गोंधळ तिथं दिसत नाही. इथं या, फुगड्या खेळा इथे येऊन, काय अडचण नाही. ज्याच्यावर रेष आहे शिक्का आहे त्यांनी वर थांबा. इथे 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 रेडी? हो सगळे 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 हात वरती, सगळ्यांचे हात वरती. आदरणीय पोलीस साहेब आले, त्यांचं दादांचे मनापासून स्वागत, सरांचं. रेडी? हलगी लावायच्या. चला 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 चला, या या या, बाहेर निघा फुगडी खेळण्यासाठी, असं धरा. चला पट पट पट, बसू नका, बसलेलं म्हणायचं मरतंय सकाळी सकाळी, बसू नका बघा, आपला शब्द आहे. या इथं, या पुढं. ए लाव रे हलगी, हात वरती सगळ्यांचे. रेडी का? सगळे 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 सगळे. काय माहित नाही मला, इकडे तिकडे. दोन मिनिटं द्या, दोन मिनिटं.
हात वरती. सगळे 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 इकडे मागे मागे मागे.
Remix
मी अनाऊन्स करतो दादा, हे कार्यक्रम असा होतो, माती होती. उठू का मी खाली? दोन मिनिटं थांबा ना. बस, आज जगून घ्या, आजचा दिवस आहे, उद्या चान्स नाहीये. सगळे सगळे हात वरती. वहिनी, हा बक्षीस आहे, बक्षीस आणायला. हा ऐका ऐका ऐका, आता झिंगाट वातावरण करूया. एक बाळ सापडले, आपापली लेकरं पण सांभाळा. ते माझ्याकडे आणून दिले, मी कार्यक्रमाच्या मूडमध्ये असतो, त्यांनी डिस्टर्ब होते. त्याची मम्मी इथं डान्सला आली असेल इथं. ए हा चांगला कलर टीव्ही कोणाचा आहे? हो, को- को- कोणाचा आहे पोरग? तो कोणाचा? मम्मी मम्मीचा का पप्पाचा आहे? कोणाचा आहे? नाव नाव. ए ए हे कुणाचं आहे? हा उचलून धरा. इथं मला ऍसिडिटीचा त्रास आला, मी सगळे गुंड्या काढून फिरायला लागलोय. तुम तुमचं आहे का? बया बेडी काळी उत्तम बॉडी, कॅमेरावाले का वर करावं काय?
Body builder.
भारीच आहे की.
बॉडीगार्ड.
हो, हे कुणाचे आहे? कुणाचं आहे? काकी काकी नाचते आणि पोरग फिरत आहे. अच्छा आयला अवघडच काय ते पोलीसवाले दादा पण वैतागले. हो या सर, कोणाचं आहे ते बाळ? हो या, अजून अजून बाहेर या. वहिनी वहिनी, हो का इथं इथं मम्मी आणलं का? था असू दे असू दे. काय करू मी याला? खाली या म्हणलंय मी तुम्हाला, मागं करूच नका म्हटलंय. तुम्ही इथं थांबा. हो खाली या, खाली. सोनू, सोनूची मम्मी खाली या, खाली या. इथं दिसत नाही मागचं काय. चला पटपट या हो, मूड चालला सगळ्या शोचा. इथं बाउन्सर नसल्याने डॉक्टर साहेब पुन्हा कधी इव्हेंट ठेवाल ना, महिला गार्ड तरी ठेवा. काय होतं, एका माणसात तुम्ही एवढं दहा लाख घालवलेत का, फक्त चमच्याभर पाण्यासाठी तुम्ही खराब करताय. ह्यांना आवरणं शक्य आहे का हो? मी एकटंच आहे ना, माझी बारा माणसं किती काम करणार आहेत?